नमस्कार मित्रांनो, नवीन दोघातली तुटेना पुढील भागामध्ये अर्पिताचे आरोप बघून समर जोरात ओरडतो, अर्पिता बास आता, एका माणसाची चूक झाली म्हणून तू सगळ्यांना गृहीत धरू नकोस. मंदाकिनीला म्हणतो, बोला ना आई, तुम्ही तरी काहीतरी बोला. अहो हे तुमच्यावर फार भयंकर आरोप झाले, तुम्हाला कळतंय का? आता मंदाकिनी मलिकाला खुणवते. मलिका आजीला म्हणते, आले हां आई. असं वाटतं त्या खूपच घाबरल्यात. ती आता मंदाकिनीकडे जाते. मंदाकिनी म्हणते, अहो आता काय करायचं? मलिका म्हणते, आता काय करायचं म्हणजे? आवाज चढून म्हणते, तुम्हाला काही नाही वाटलं का हो हे सगळं करायला? तुम्ही आमच्या समरला पहिलेही पैसे मागितले आणि त्याने दिले. परत पैसे मागितले असते तर दिले असते त्यांनी. तुम्ही का नाही मागितले? तुम्हाला कळतंय का, ह्या खानदानी बांगड्या आहेत. तुम्ही काही विचार न करता पैशासाठी त्याच गहाण टाकल्यात. आता मंदाकिनीला कळून चुकतं की मलिका पलटली आहे. ती शांत बसलेली बघून स्वानंदी ओरडते, अगं आई बोल ना काहीतरी, पैसे मिळवण्यासाठी का केलंस असं तू? रडत म्हणते, आई तू असं कसं करू शकतेस? अगं माझा सोड, पण रोहनचा तरी विचार करायचास. त्याचं आदिरावर किती प्रेम आहे हे तुला माहिती होतं ना? आणि अगं तुला पैशाची गरजच काय होती? मी आणि रोहन करत होतो ना सगळं. अगं आपण आपल्या ऐपतीनुसार केलं असतं लग्न. खरंच आई, आत्तापर्यंत मी तुझ्या सगळ्या चुका पोटात घातल्या, पण आज मात्र हद्द झाली. आणि मला सांग, समर राजवाड्यांना तू का पैसे मागितलेस? अगं ते आपल्याबद्दल काय विचार करत असतील? त्यांचं पण काय चुकतंय म्हणा. लग्नाच्या आधी पैशाची मागणी करणाऱ्या, सोन्याच्या बांगड्या गहाण टाकणाऱ्या अशा घरामध्ये कोण मुलगी देणार? तू तरी दिली असती का गाई? खरंच खरंच आज मला खूप लाज वाटते. आजपर्यंत मी स्वाभिमानाने राहिले, कधी कुणापुढे हात जोडला नाही. आणि बिचारे बाबा, तू त्यांचाही विचार केला नाही. अगं आई, ते आत्ताच आजारपणातून उठलेत आणि आज तू त्यांना एवढा मोठा धक्का दिलास. आज जर आमची लग्न मोडली तर ते कसे पचवणार आहेत? बाबा म्हणतात, मंदाकिनी अगं बोल ना काहीतरी, तू का केलंस असं? तुला काय गरज होती पैशाची? स्वानंदी होती, आई अगं आता तरी बोल. मंदाकिनी आता मलिकाला जाब विचारणार, तेवढ्यात मलिका गळ्याला हात लावते. आता मंदाकिनीला आठवतं, मलिका बोललेली असते, मी तुम्हाला मदत केली हे तुम्ही कुणालाही सांगणार नाही. त्यावेळेस मंदाकिनी म्हणते, नाही हो नाही, तुम्ही आमची एवढी मदत केली आणि मी का सांगेल? मलिका म्हणते, असं नाही, नाही म्हणजे माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे, पण माझ्या समाधानासाठी तुम्ही तुमच्या मुलीची शपथ घ्या. मंदाकिनी म्हणते, अहो पण. मलिका म्हणते, प्लीज घ्या ना.
पण तेवढं सुष्मिता येते आणि सगळं ऐकत उभं असते. आता मंदाकिनी म्हणते, मी माझ्या मुलीची शपथ घेते, मी यामध्ये तुमचं कुठेही नाव येऊ देणार नाही. हे सगळं चालू असताना सुष्मिता त्या माणसाला फोन करत असते ज्याने आशा दाखवलेली असते की मी तुला फिल्ममध्ये काम मिळवून देणार. पण आता काय केल्या तो काय फोन उचलत नाही. आता मात्र सुष्मिता खूप सैरवैर होते आणि म्हणते, हा फोन काय उचलत नाही आहे, म्हणजे याने मला फसवली की काय? तो काय फोन उचलत नाही म्हणून ती आतमध्ये येते. तर लग्न मंडपात वेगळाच गोंधळ चालू असतो. स्वानंदी म्हणत असते, अगं आई बोल ना. आता मंदाकिनी जाते आणि आजीसमोर हात जोडून उभी असते आणि म्हणते, मला माफ करा, मी चुकले. पण आजी मात्र मंदाकिनीला काही बोलत नाही आणि स्वानंदीकडे जाते आणि म्हणते, स्वानंदी, मी माझ्या कुटुंबाची जबाबदारी तुझ्यावर टाकणार होते आणि एवढ्याशा पैशासाठी राजवाड्यांचं वैभव विकायला निघालात. आता मात्र स्वानंदी नाही म्हणून मान हलवते. आता बोलता बोलता आजीला चक्कर येते. समर आणि आनंद पळतात आणि तिला सावरतात. स्वानंदी म्हणते, आजी. आणि तेवढ्यात सुशात येते. ती म्हणते, अरे एवढा गोंधळ का आणि लग्न का थांबलं? तुम्हाला काय वाटतं, आता मल्लिकाची पोलखोल सुष्मिताच करेल का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.